नमस्कार मित्रांनो, मी तुमचा उमेश चंद्रकांत साळसकर, तुमचं कोकणी उम्या या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतोय. मी आज परत आलो आहे गावाला आपल्या, आपली कणकवली. आता इथून जाणार देवगडला. गावाला पाऊस हा प्रचंड म्हणजे एकदम भयंकर असा पाऊस लागतोय. तुम्ही आवाज बघू शकता किती आवाज येतोय. म्हणजे एकदम मे महिना आहे का जून जुलै महिना आहे तेच काय कळत नाही, एवढा पाऊस लागतोय. हो, प्रचंड पाऊस लागतोय गावाला एकदम. आता घरी जातो, घरी जाऊन तुम्हाला दाखवतो कसं काय काय. लोकांनी मे महिन्यातच जून महिन्याचा अनुभव घेतला आहे, जे जे गावाला आले त्यांनी. एवढा भयंकर पाऊस लागतोय आता. आता मी आधी रिक्षा पकडतो लवकर आणि पहिल्या STला जातो. तर मित्रांनो, मी आता डेपोला आलो आहे आणि बघा तुम्ही पाऊस कसला पडतोय तो. तशी बॅग माझी भिजली तरी मला असा जास्त फरक पडणार नाही, कारण मी सर्व कपडे वगैरे माझे एकदम ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत, प्लास्टिक पिशवीमध्ये भरून ठेवलेले आहेत. कारण लिंगडाळमध्ये माझा भाऊ मला घ्यायला येणार आहे, त्याच्यामुळे तो येणार तेव्हा मला भिजायला लागणार. टू व्हीलरवर येणार, जर रेनकोट त्याने आणला तर ठीक आहे, नाही तर मला भिजतच जायला लागणार. त्या तयारीतच मी आलेलो आहे एकदम. आणि बॅगेमध्ये सगळे कपडे वगैरे जे काही सामान ते प्लास्टिक पिशवीमध्ये पॅक करून ठेवलेलं आहे. आता जातो 7:15ची आता पहिली ST आहे, ती ST भेटली की जातो. पण प्रचंड पाऊस लागतोय गावाला कंटिन्यू, सांगतात 2 दिवस कंटिन्यू पाऊस पडतोच आहे गावाला. आणि खूप म्हणजे खूपच पाऊस आहे पूर्ण एकदम असं जून जुलै, जून पण नाही, जुलै ऑगस्टचा जसा पाऊस लागतो ना तसा कंटिन्यू पाऊस आहे. आत्ताच पहिली मँगलोर गाडी जी आली त्याच गाडीतली आलेली माणसं आहेत. तशी गर्दी एवढी नाही आहे, म्हणजे नेहमीपेक्षा थोडीशी कमी आहे गर्दी, पण आहे गर्दी. आणि कसं या पहिली गाडी असते, ह्या गाडीसाठीच बरेच लोकं असतात आणि पुढं सर्वांना मग वेळेत आपल्या आपल्या घरी जायला भेटतं. आता ह्या 2 नंबर प्लॅटफॉर्मवर आमची देवगडची ST येईल. समोरनंच तिथनं येते तेव्हा बघत राहायला लागतं. आली की डायरेक्ट पुढं जायचं आणि डोअरच्या इथे थांबायचं पटकन, तर चढायला भेटतं आपल्याला. नाही तर खूप गर्दी असते, माणसं एकमेकाला नुसते मागे ओढत राहतात, चढायला देत नाहीत. आता अनाऊन्समेंट केलेली की गाड्या कमी असल्यामुळे गाड्या लेट वगैरे होती, म्हणून मी डेपो मास्टरांकडे येऊन चौकशी केली की देवगडची ST कितीला आहे, तर त्यांनी सांगितली शक्यता कमी आहे पहिल्या ST. 7:15ची नाही आली तर डायरेक्ट 7, 7:30ला ST येणार. बघूया, यायला पाहिजे, बघू काय होतं. आणि फायनली आपली ST आली आहे आणि मी पटकन म्हणजे दुसऱ्याच नंबरला मी पटकन चढलो. म्हणजे गाडी चालू होती तेव्हा डोअर उघडला आम्ही आणि आत घुसलो. आणि लोकं बघा नुसती सीट अडवण्यासाठी सगळ्यांची धावपळ चालू आहे, कारण नंतर जागा भेटत नाही. देवगड आणि बरीच देवगडचीच माणसं असतात, त्यामुळे एकदा सीट भरली की देवगडपर्यंत मग उभं राहून जायला लागतं प्रत्येकाला. गर्दी बघा, फटाफट फटाफट माणसं नुसती चढतायत. फायनली आपला प्रवास सुरू झाला आहे कणकवलीचा देवगड. ST चालू झाली आहे. विंडो मला काय चालू करायला भेटणार नाही, कारण पाऊस लागतो आणि सगळं पाणी आतमध्ये येते आणि कॅमेऱ्यावर पण सर्व पाणी येते, त्यामुळे जाताना काय जास्त मला व्हिडिओ हे करायला भेटणार नाही. आणि गर्दी पण आहे गाडीला मस्त. म्हणजे पाऊस तर बऱ्यापैकी पडला आहे, म्हणजे पडतो तर आहेच अजूनपर्यंत.
आत्ता आत्ता कुठे रोडवर रान उगायला सुरुवात झालेली आहे आणि एकदा ते रान रुजलं, उगवायला आलं ना की मग पाऊस जात नाही. मग 2 दिवस 3 दिवस आड करून पाऊस पडत राहतो, कारण ते रान मरू देत नाही पाऊस. आणि अजून थोड्या दिवसांनी म्हणजे महिनाभर गेला ना आणि कंटिन्यू पाऊस चालू झाला ना, हे आजूबाजू निसर्ग सौंदर्य एवढं अप्रतिम वाटतं ना की बघत राहावंसं वाटतं. आणि मग त्यावेळेस प्रवास करायला भारीच वाटतं. निसर्ग म्हणजे एकदम चारी बाजूला हिरवळ आणि त्यातून आपला प्रवास मस्त वाटतं ते. आता पुढे गेलो की लिंगाल तिथ्यावर भावाला बोलवलंय, तो येणारच आहे, म्हणजे पोचला पण असेल तो. आता पप्प्या आलेला आहे आपल्याला घ्यायला. आता लिंगाल तिठ्यावरून मी घरी चाललोय. पाऊस, भयंकर पाऊस आहे आणि कंटिन्यू सतत पाऊस पडतोच आहे. गाडीवरती एवढा लागतोय ना पाऊस जोरात, डोळे पण उघडायला होत नाही. आणि अशी पिशवीमध्ये बॅग टाकली माझी आणि मी भिजतोय. कंटिन्यू पाऊस आहे आणि जोरदार पाऊस लागतोय गावी एकदम. मे महिन्यातली लोक आलेली गावाला ना आंबे, काजू, फणस वगैरे खायला, त्यांना आता कुर्ल्या आणि मासे खायला भेटतील. कंटिन्यू मासे वगैरे चढतील, कुर्ल्या चढतील, एवढा पाऊस लागतोय. सगळं म्हणजे हे काय बाजूला बघा, सगळं बाजूला भरलेलंच आहे पाण्याने. कंटिन्यू 2 दिवस झाले पाऊस सतत लागतोय, 2 ते 3 दिवस झाले. आणि एवढं काळं केलंय ना की आता जवळजवळ 7:30 वाजलेत, 7:30 वाजून गेलेत, पण तरी सूर्यप्रकाश कुठे दिसत नाही. बराच पाऊस लागतोय भयंकर. म्हणजे हे पाण्याचे थेंब आहेत ना गाडीवरती लागतायत तोंडावर. तर मस्त वाटतंय, म्हणजे असं वाटतं की जून महिना स्किप झाला डायरेक्ट आणि डायरेक्ट मे एंडिंग डायरेक्ट आता जुलै झालाय. म्हणजे जुलै ऑगस्टला जो पाऊस पडतो त्या पद्धतीतला पाऊस पडतो एकदम. मोबाईल भिजतोय, घरी जातो आणि घरी जाऊन मग आपण बोलूया. जरा फ्रेश वगैरे होतो. आता पावसाचं वातावरण एवढं असं बनलंय ना की बेत बनतो तो गरमागरम कांदा भजी आणि चाय. या पावसामध्ये असं भिजून मस्त गरमागरम कांदा भजी आणि चाय खायची मजाच एकदम वेगळी आहे. आणि ते पण गावच्या सारख्या निसर्गरम्य वातावरणात तर एकदम पर्वणीच आहे. काय मस्त वाटतंय बघा पावसात गाव. खायला क्लिअर होत नाही सगळं, मोबाईलच्या कॅमेऱ्यावरती एकदम पाण्याचे थेंब पडत आहेत, त्याच्यामुळे ब्लर ब्लर होत आहे. गाडीवर असल्यामुळे पाण्याचे थेंब पडत आहेत.
काय काळं केलंय बघा पावसाने. या साईडला समुद्र किनारा आहे आणि पुरा समुद्र किनारा म्हणजे अजून जोरदार पाऊस येणार आहे. फुल काळं काळं करून टाकलंय पावसाने, सगळं पाणी भरून गेले, म्हणजे अजून जोरदार पाऊस आहे एकदम. आता आलोय आम्ही आमच्या घराच्या इथे. वातावरण मस्त वाटतंय पण एकदम भारी. पावसात मस्त गोधडी घेऊन गप्प झोपायला एकदम मस्त मजा देते, एकदम गार वाटतंय एकदम गावाला. आणि गावच्या वातावरणाला थंड आहे बघा. त्या चिऱ्याच्या खणी या पूर्ण भरून गेल्या पाण्याने. ह्याच्यामध्ये कुर्ल्या वगैरे पकडायला येतात सर्व गावातले. फुल काळोख करून टाकलाय पावसाने. मे महिना आहे असं वाटतच नाही, असं वाटतंय की जून जुलै आहे असंच वाटतंय. जूनमध्ये पण एवढा नसतो, किरकोळ असतो. ढग पण जागेवर येऊन थांबले, असं वाटतं एकदम कोसळदार, एकदम मुसळधार एकदम पाऊस कोसळणार आहे. हे बघा, व्हाळांना सुद्धा पाणी वाहायला लागले. ह्या पावसाळी व्हाळा ज्या आहेत त्याच्यातनं पण पाणी वाहायला लागले. आता इथं आम्हाला क्रॉस करताना एक छोटी व्हाळ लागेल. हे बघा पाणी बघा कसं वाहतंय ते. रस्ता बरोबर नसल्यामुळे ना आम्हाला कॅमेरा सारखा हलतोय आमचा. हे काय रानटी, हे झाडं पण रुजली फुलं कापावरची. मस्त वाटतंय. फायनली मी आता भिजत भिजत घरी पोचलोय. भिजलोय पूर्ण, पावसात भिजण्याचा आनंद घेतलाय. घराच्या भोवतीचं वातावरण बघा किती मस्त वाटतंय. आणि कलर केलाय ना त्याच्यामुळे जरा मस्त वाटतंय यावेळी. गुरं चालली सकाळी सकाळी. आता परत पाऊस यायला लागला. आता काळोखच करून टाकलाय पूर्ण. आणि कॅमेऱ्याच्या क्लिअरिटीमुळे थोडासा ना मला इश्यू येतोय, पण बघू पुढे काहीतरी करू आपण मॅनेज.
एकदम शांतता आहे, पावसाचा आवाज रिमझिम. आणि सगळी अजून आपल्या घरात अजून काही शेतीची कामं तेवढी चालू झालेली नाहीत, त्याच्यामुळे हे तेवढं काय हे होत, कोण माणसं बाहेर आलेली नाहीत. नाही तर शेतीची कामं चालू असली की एवढ्याच सर्व माणसं ह्याच्या आधीच बाहेर असतात. आला पाऊस, पाऊस परत आला जोरदार. हे बघा, संपूर्ण आजूबाजूला पाणी वाहतंय नुसतं. तिथं तिथं बघा, ते तिथं पण पूर्ण भरून गेलं पाणी. आता मागे तुम्हाला कोपऱ्यात दाखवतो, म्हणजे शेताच्या इथे आमच्या. हे बघा, ही लाकडं मागे भरलेली आम्ही ती. बरं झालं वेळेवर भरून घेतली ती. कॅमेराला जरा मॉइश्चर्स पकडलाय ना, त्याच्यामुळे हे होतंय व्यवस्थित. हे बघा, शेतात सुद्धा पाणी भरले, पाणी मुरायला चान्स नाही. हे किती, हे बघा, हे इथं पूर्ण कातळ आहे आणि इथभरच माती आहे, त्याच्यामुळे पाणी ते मुरत नाही. आता अजून थोड्या दिवसांनी पूर्ण इथं शेतीची कामं चालू होतील. म्हणजे गावात पूर्ण गावागावात वाडीत सगळी माणसं घर कुटुंबातली शेती करायला आता धावतील, म्हणजे शेतीची कामांच्यात चालू होईल आता संपूर्ण. नांगर घेऊन, ट्रॅक्टर म्हणजे पॉवर ट्रेलर वगैरे घेऊन. पाऊस खूप लागला, म्हणजे रातभर बोलतात, कालचा पूर्ण दिवस, परवाचा दिवस आणि रात्रभर लागतोच आहे पाऊस पूर्ण. क्लिअरिटी नीट येत नाही, नंतर परत येईन त्यावेळेस करीनच. पूर्ण भरून गेले सर्व, संपूर्ण हे भरून गेले. आता बावडीत बघूया आपण पाणी साचलं आहे का. साईडनी पण पूर्ण पाणी वाहतंय. खूप प्रचंड पाऊस लागला आणि लागतोच आहे. आत्ता थोडा मी पोचलोय तर इथे आमच्या इथे थोडासा जरा कमी आहे पाऊस. मी पूर्ण भिजून गेलेलो आहे. शेतीच्या टायमाला पाऊस पडला ना की मस्त मजा येते. चिखल करायचा असतो ज्यावेळी, लावणीच्या टायमाला चिखल करावा लागतो ना, त्यावेळी पाऊस पडतो, त्यावेळेस खरंच खूप मस्त वाटतं. भिजत भिजत थंडी पण लागते, पण त्यात गरम गरम चाय आणि भजी खायची, खतरनाक एकदम वाटतं. आणि काम झालं की गोदडी घेऊन मस्त झोपायचं, जागेवर झोप लागते मस्त. फॅनची गरज नाही, कसली गरज नाही, काय नाही. आता बरीच आता कामं अजून आता चालू होतील कामं शेतीची संपूर्ण. हे पाईप वगैरे आता काय शिपणं करायची गरज नाही, हे पाईप वगैरे काढून टाकायला हवे, कारण आता पाऊस पडतोय आणि पाऊस आता खरडा रुजला, म्हणजे बारीक बारीक गवत आहे ते पूर्ण रोडवर वगैरे सगळीकडे रुजलेलं आहे, रुजत आलेलं आहे हिरवं गवत. त्यामुळे आता काय पाऊस जाणार नाही, पाऊस आता मध्ये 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 पडतच राहणार. त्यामुळे शिपणं करायची आता गरज नाही. बावडीच्या इथं पण आवाज येतोय पाण्याचा, म्हणजे बहुतेक मला वाटतं पाणी भरलं असावं.
हे बघा, पाझरतंय बघा कसं पाणी. अजून भरलं नाही, पण हे संपूर्ण कातळातनं पाझरतंय. ही बघा, ही आमची बावडी आहे. हे इथपर्यंत हा कटडा बांधलेला आहे आणि त्याच्या खाली बघा, ही माती कुठं दिसते तुम्हाला? हे पूर्ण कातळच आहे. आणि ही इथं बाजूला जी आहे ना, ही पण माती अशी नाही, हे कातळावरतीच माती अडवून अडवून माती आणून अशी बनवलेले कोपरे येते. जरी ॲक्च्युअलमध्ये पूर्ण माती असती ना, तर निदान इथं 1 फूट तरी आपल्याला खाली माती दिसली असती, पण 1 फूटसुद्धा माती नाही. म्हणजे हे पूर्ण आमच्या इकडे मातीचं खूपच कमी आहे आणि म्हणून हे पाणी मुरत नाही. हे असं ह्या ह्याच्यातनं पाजरातनं हे कातळाच्या खडकांमधनं हे बघा पाझरतंय पाणी सगळं खाली. पाणी पूर्ण पाझरत चाललंय खाली. बावडी काय भरलेली तर नाही अजून, सर्व तसंच आहे अजून, म्हणजे तेवढा हे नाही झालेलं आहे. माती कायच नाही, पूर्ण पूर्ण खडकाळच जमीन आहे. म्हणून त्यामुळे शेती करताना पण आम्हाला खूप त्रास होतो. म्हणजे जास्त पाणी नसतं, पाणी शिपणं करत राहायला लागतं, कारण पाणी मुरून राहत नाही. पाणी कातळाला लागलं की पाणी असं झरपतं किंवा वाहून जातं पुढं. खाली खाली उतार असल्यामुळे ना खाली खाली वाहत जातं. या आली माझ्या मागं मागं. चला, जातो आता घरी मी. कॅमेऱ्याची क्लॅरिटी पण काही नीट होत नाही. घरी जातो, जरा अंगावर पाणी घेतो, फ्रेश होतो आणि मस्त चाय बी काहीतरी खातो. चाय पितात पण कोकणात चाय खातात, त्याच्यामुळे चाय खातो असं म्हटलं. माडांना पण आता मस्त पाणी लागलं आहे. तर बघू, जसं जमलं तर दुपारनंतर वगैरे व्हाळ्यात कुर्ल्या मासे वगैरे चढलेत का बघायला जाऊ, पॉसिबल झालं तर, किंवा रात्री, मग ते दाखवेनच तुम्हाला. आता भर पावसात भिजलेलो आहे आणि मस्त गरमागरम दुधाची चाय पितोय आता. सर्वजण आम्ही खळ्यात बसून आता चाय पितोय. बाहेर मस्तपैकी पाऊस बघतोय बाहेर. आता परत जोरदार पाऊस यायला लागलाय आणि एक चाय. चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि पूर्ण नक्की बघा. चला.